युवकाचे आशास्थान, महाराष्ट्राचे माजी मंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय अमित भैया साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मंचावरील सर्व मान्यवर, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले खेड्यापाड्यातून व लामजना गावातून आवर्जून उपस्थित असलेले सर्व नागरिक, बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक, महिला, उपस्थित असलेले पत्रकार बंधू, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. येत्या 5 फेब्रुवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकीसाठी मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, बुलंद आवाज, लातूर जिल्ह्याचं बुलंद आवाज अमित भैया साहेब आपल्याला सविस्तराने मार्गदर्शन करणार आहे. प्रास्ताविकामध्ये मी भैया सांगू इच्छिन, हा लामजना मतदारसंघ नेहमी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे राहिलेला आहे. या मतदारसंघातील सर्व नागरिक, ज्येष्ठ कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी हे देखील मनापासून या प्रचार यंत्रणेमध्ये काम करत आहेत. तेव्हा भैयासाहेब, आम्हाला विनंती आहे, आपणास विनंती आहे, तुमच्या आणि आमच्यामध्ये मी जास्त वेळ घेऊ इच्छित नाही, परंतु या मतदारसंघामध्ये आतापर्यंत उभा असलेल्या आपल्या उमेदवार रामदास चव्हाण यापूर्वी मातोळा जिल्हा परिषद गटातून निवडून आलेले आहेत. सामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका आतापर्यंत राहिलेली आहे. मी यापूर्वी 6 वेळेस जिल्हा परिषद निवडणूक लढवलो आणि 6 वेळेस पैकी 4 वेळेस मी निवडून आलो. 7व्या वेळेस माझी मिसेस मातोळा गटातून निवडून आल्या आणि ही 8वी निवडणूक आहे. मी एकदा म्हणालो होतो साहेब, आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब आणि शिवराज पाटील साहेबांना, माझा मतदारसंघ मातोळा गट हा ओपनसाठी राहिलेला आहे, मला तिथून उमेदवारी द्यावी म्हणून. तेव्हा साहेबांनी, विलासरावजी देशमुख साहेबांनी म्हणाले होते, भाद्यातून ओबीसी साठी राखीव असताना मातोळा कशासाठी मागताय? आणि मातोळ्यातून मागितल्यानंतर जनरल एका माणसावर अन्याय होणार, म्हणून तुम्ही भाद्यातून उमेदवारी मागा, तुम्हाला भाद्यातून निवडून आणू, मी प्रचाराला स्वतः येतो म्हणून सांगितलं. त्याप्रमाणे आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब प्रचाराला आले आणि माझा देखील भाद्यातून दणदणीत विजय झाला. ही नेतृत्वाचं माझ्यावरचा विश्वास जनतेने सार्थ ठरवला आणि मी सामान्य माणसाची सातत्यानं कामं करत राहिलो. मग मी एक वेळेस खरोशातून पराभूत झालो, एक वेळेस आशिवमधून पराभूत झालो, परंतु माझं सामाजिक कार्यकर्त्याशी नातं मी तोडलं नाही. मी सातत्यानं सामाजिक कार्यकर्त्याचं, माणसाचं काम करत राहिलो. त्याचीच पावती म्हणून यावेळेस मला लामजना मतदारसंघातून काँग्रेस पक्षाने माझ्या मिसेसला उमेदवारी दिलेली आहे. माझी मिसेस जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर आणि आमच्या दोन पंचायत समितीच्या अंजुमबी आणि भाग्यश्री या देखील पंचायत समितीमध्ये काम करतील आणि काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहतील, केव्हाही गद्दारी करणार नाही, केव्हाही बैमानी करणार नाही, हे मी अभिवचन देतो. पुढच्या भविष्य काळामध्ये आता जे चाललेलं वारं आहे ते वारं लातूरमध्ये अमित भैयानी थोपवलं आणि साऱ्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसची लाट पसरलेली आहे. आणि या काँग्रेसच्या लाटेबरोबर सामान्य माणसं देखील सातत्यानं काँग्रेस. भैयासाहेब, मी आता या मतदारसंघाचा एक दौरा केला, त्या दौऱ्यामध्ये भाजपचे लोक येऊन सांगायला लागले, आता आम्ही अमित भैयाची साथ सोडणार नाही. ग्रामीण भागातील लोक सांगायला लागले. म्हणजे एवढा बद्दल या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे. ते आशीर्वाद घेऊन आम्हाला विजयी करून दिल्यानंतर आम्ही अमित भैयाची मान कुठेही खाली जाईल अशा पद्धतीची अमित भैया साहेब सातत्यानं काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन लातूर जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये फिरत आहेत.
त्यांची हाक सामान्य माणसाला, साधारणपणे गोरगरीब माणसाला आहे की काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभं राहा म्हणून. तेव्हा ही हाक सर्व जनतेने मान्य करावी आणि समर्थपणे आलमला मतदारसंघातून, लामजना मतदारसंघातून आमच्या पाठीशी उभं राहावं एवढीच प्रार्थना करतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक 2 मिनिटात संपवतो.
यानंतर लामजना गण शालिनी ताई रामदासजी चव्हाण आपल्या समोर उभे आहेत, त्या उमेदवार आहेत जिल्हा परिषद गटातून. यानंतर लामजना गण श्री अंजुमबी महबूब कारभारी आणि नागरसोगा पंचायत समितीच्या गणामधून सौभाग्यवती भाग्यश्री बालाजी सूर्यवंशी. आपल्या सर्वांचं स्वागत या ठिकाणी आपले नेते अमित भैयाजी देशमुख साहेब या ठिकाणी करत आहेत. सर्वांनी या ठिकाणी हात उभं करून, हात दाखवून या ठिकाणी सर्व उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. यानंतर खरोसा जिल्हा परिषद गट अधिकृत उमेदवार सचिनजी सुभाषराव पाटील, कारला पंचायत समिती गण प्रवीणजी काळे आणि खरोसा पंचायत समिती सौभाग्यवती शीतल हावडे. आपण तिघांनी या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. खरोसा जिल्हा परिषद गट आणि गण हे दोघंही या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर किल्लारी जिल्हा परिषद गट सुभाषरावजी पवारदाजी आणि किल्लारी राजदार आणि तळणी पंचायत समिती गटातून अभिजित देशमुख. अभिजित आणि माधव दोन्ही असणारे तरुण असणारे उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं आपण स्वागत करावं.